तर नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आज वकारीचे बाबा आहेत मित्रांनो, व्यापारी आहेत. त्यांच्यापाशी तुम्हाला जाणतो म्हणजे जातीवंत मित्रांनो वगारी भेटून जातील तुम्हाला, एक नंबर वगारी भेटून जातील जाफरमध्ये आणि मुरामध्ये. तर पाहू शकता एक नंबर मित्रांनो वगारी आणले आहेत आज आपल्या वसमत म्हैस बाजारामध्ये. तर क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. पाच पाच आणलेले आहेत. बाबा, याची काय म्हणली किंमत?
तिचे 32,000.
किती वर्षाचे असताना या?
2-2 वर्षाच्या.
2-2 वर्षाचे मित्रांनो आहेत. जाफरमध्ये आहेत ना सगळ्या या?
हो, मुरा काही जाफर काही.
ही जाफरमध्ये येते ना?
जाफरचे काठवर.
एक किती म्हणली किंमत?
त्यांचे 32,000.
32,000 रुपये किंमत सांगायला. तर हिची काय म्हणली किंमत?
तिचे 27.
27,000. ही पण जाफरमध्ये येते का? हिची काय म्हणली मधलीची?
तिचे 26.
26,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. पाहू शकता एक नंबर तयारीमधल्या वगैरे आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, छोटा नंबर देतो. हिची काय म्हणली?
हिचे 23.
मुरामध्ये येते मित्रांनो ही.
ती मुरा.
23,000 रुपये किंमत सांगायला. तिची काय म्हणली?
तिचे 25.
25,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. तर बाबा किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हा,
तर कोणी शेतकऱ्याने 5ला 5 घेतात, व्यवहारामध्ये कमी करता?
बिलकुल कमी करू.
तुमचा फोन नंबर सांगा.
96 89 48 74 80.
96 89 48 74 80. प्युअर आहात ना का याला याच्या?
Pure pure pure.
Pure क्रॉसिंगच्या मित्रांनो वगैरे आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला आहे. थोडा मित्रांनो उशीर झालेला आहे बाजारामध्ये, या ठिकाणी म्हैस बाजारामध्ये यायला, तर कारण की तिकडे बैल बाजाराचे पण व्हिडिओ मला बनवायचे असतात. आपल्या चॅनल मित्रांनो बैल बाजार, म्हैस बाजार, गाई बाजार आणि शेळी बाजार असतात. 4 व्हिडिओ असतात मित्रांनो, अर्धा अर्धा घंट्याचे व्हिडिओ असतात, त्यामुळे थोडं टाईम होते मित्रांनो, समजून घ्या.